नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होतो ते चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आज आहे holi आणि आजच्या दिवशी आपल्याला काही म्हणजे घरावरून कोणता उतारा करायचा आहे की जेणेकरून तुमच्याही घरात वारंवार कटकटी होत असतील, भांडणं किंवा जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ते तुमचे म्हणजे काम होऊन देत नाहीये किंवा मनात सारखे वारंवार काही ना काही वाईट विचार येत असतील तुमच्या, तर यावर म्हणजेच ह्या सगळ्यावरती आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय करायचा असतो. तर बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी holi पेटल्यानंतर संध्याकाळी तुम्ही 12च्या आत कधीही करू शकता हा उपाय. फक्त एवढंच की जर तुमच्या घरात सुतक विठाळ जर असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक पाळी आलेली असेल तुम्हाला हा विठाळ म्हणजेच हा उपाय करता येणार नाही. तर बघा, जर तुमच्या घरात वारंवार म्हणजेच नाही का एखाद्या गोष्टीवरून वारंवार कटकटी होत असतील किंवा म्हणजे नाही का सगळं काही नॉर्मल असून सुद्धा म्हणजे बघा किती जरी सगळं व्यवस्थित असलं तरी सुद्धा भांडणं होतात. किती सुखा समाधानात तुम्ही राहत असाल तरी सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींवर प्रत्येकाच्या घरात ही भांडणं होतच असतात. तर बघा, यासाठीच म्हणजेच होळीच्या दिवशी आपल्याला वाईटावरती विजय मिळवण्यासाठी हा उपाय करायचा असतो. आणि बघा, होळीच्या दिवशी प्रत्येकजण म्हणजेच काही ना काही सेवा ही आपल्या घरासाठी प्रत्येकजण हा करतच असतो. तर बघा, हा उपाय देखील आपल्याला आज करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला सुख्या सिंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. म्हणजेच नारळाची शेंडी होळीकडे येईल असं त्रिशूळ काढायचं आपल्याला धरून त्रिशूळ का सुख्या सिंदुराने आपल्याला हा त्रिशूळ काढायचा आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला हा म्हणजे उपाय करायचा आहे. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला तो नारळ देवापुढे ठेवायचा आहे. देवाला म्हणजे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की जे काही माझ्या घरात दरिद्रता आहे किंवा एखाद्या बघा आपण म्हणतो एखादी व्यक्ती आपल्या घरात आली त्याच्यामुळे आपल्या घरात भांडणं लागली किंवा बरेच अशा गोष्टी असतात की त्या एखाद्या व्यक्तीमुळे आपल्या घरात म्हणजे एखादी व्यक्ती जर निगेटिव्ह व्यक्ती जर आपल्या घरात येऊन जर असं काही होत असेल तर बघा आपण म्हणतो आपल्या घराला नजर लागली किंवा दोष लागला, आपल्या घरातली माणसांवरती काही ना काही ते आजारी पडले असं आपण म्हणत असतो. तर बघा, आणि हा उपाय ज्यांचं स्वतःचं घर आहे ना त्यांच्यासाठीच हा उपाय सांगते. कारण बघा, भाड्याच्या घरात, रेंटच्या घरात जर तुम्ही राहत असाल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. कारण आधीच आपण एवढ्या सगळ्या सेवा करत असतो आणि त्यात जर आपण हा उतारा जर आपण त्यांच्या घरात करत असेल ना तर कितीतरी प्रत्येकाच्या घरात काही ना काही दोष, निगेटिव्ह ऊर्जा असते, काही ना काही दोष घरात प्रत्येक घरात हे असतातच. बघा, आपण त्या सेवेने म्हणजे आपण त्यांना सुद्धा काहीतरी थोड्याफार प्रमाणात आपण केलेल्या सेवेचं त्यांना देखील पुण्य भेटत असतं. आधीच आपल्या मागे एवढे काही संकट असतात आणि खरंच सांगते म्हणजे भाड्याच्या घरात हे तुम्ही उपाय करूच नका. कारण कसं असतं, आधीच आपल्या मागे एवढे टेन्शन, एवढे म्हणजे दुःख आपल्या मागं असतात, संकट असतात आणि त्यात जर आपण हा उतारा केला दुसऱ्याच्या घराचा, आपण दुसऱ्याच्या घरात राहतो आणि त्यांच्या घराचं उताराचं करत असाल ना, तर त्यांचं देखील संकट आपण आपल्यावरती ओढून घेतो. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला जर स्वतःचं घर असेल तर त्यांच्यासाठीच हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला तो सुख्या सिंदुराने म्हणजे काढल्या त्रिशूळ काढलेला नारळ हा देवापुढे ठेवायचा आहे. देवाला प्रार्थना करायची, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की जी काही घरात निगेटिव्ह ऊर्जा आहे, दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे, त्यांचा नाश होऊ देत, ते घराबाहेर जाऊ देत आणि लक्ष्मीचा घरात वास राहू दे, सुख समृद्धी ऐश्वर घरात नांदू देत. यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि नंतरच तो आपल्याला नारळ घ्यायचा आहे आणि अख्ख्या घरात आपल्याला तो फिरवायचा आहे. तर बघा, हा नारळ फिरवत असताना आपल्याला टॉयलेट बाथरूममध्ये जायचं नाहीये. तर तुम्ही प्रत्येक रूममध्ये फक्त फिरवायचा आहे. हा उतारा करताना आपल्याला कोणताही मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ देखील मंत्र म्हणायचा नाही, कारण हा उतारा आपण अमावस्याचा करत नाहीये, तर हा फक्त होळीचा उतारा आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा उतारा करत असताना कोणताच मंत्र वगैरे म्हणायचा नाही. फक्त एवढीच की आपल्या मनात तेवढी पॉझिटिव्ह ऊर्जा, आपण पॉझिटिव्हच विचार करायचा आहे की जे काही मी आत्ता उतारा करते तर ते केल्यानंतर ना माझ्या घरात सुख शांती नांदू देत, घरातले जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा दरिद्रता आहे ती घराच्या बाहेर जाऊ दे. फक्त एवढाच आपल्याला विचार करून तो उतारा करायचा आहे खरं तर. आणि बघा, हे सगळं करत असताना आपल्याला कोणावरच बोलायचं नाहीये. ते उतारा म्हणजे पूर्णपणे करून घरी येतोपर्यंत आपल्याला घरी येऊन हातपाय धुवसतोपर्यंत आपल्याला कोणावरच बोलायचं नाहीये. तर बघा, देवापासून आपल्याला तो नारळ घेतल्यानंतर ना अख्ख्या सगळ्या रूममध्ये आपल्याला तो फिरवायचा आहे आणि नंतर तसंच बाहेर यायचं आहे. बघा, काही काही लोक तो हातात घेऊन बोलणार वगैरे, तर तसं काहीच करायचं नाही. एकदा तुमच्या नारळ हातात आला तर तुम्ही काय करायचं, तो नारळ प्रत्येक घरात प्रत्येक रूममधून फिरवायचा, बाहेर यायचं, मेन दरवाजापाशी बाहेर यायचं आणि जेवढा तुमचा हात उंच जाईल तसा आपल्याला 7 वेळा असा तो नारळ आपल्या घरावरून फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या टायमिंगला देखील आपल्याला कोणताच मंत्र वगैरे बोलायचा नाहीये. तर फक्त आपल्या मनात एक पॉझिटिव्ह विचार आपण करायचा आहे की जे काही मी आता उतारा करते त्यातून माझ्या घरात चांगलंच येणार आहे, एवढंच म्हणून आपल्याला ही उतारा करायचा असतो. आता बघा, हे 7 वेळा आपल्याला करायचं आहे. 7 वेळा आपल्या दरवाजा, मेन दरवाजावरून आपल्याला उतरवून घ्यायचा आहे आणि तसंच आपल्याला कुठेही न थांबता, कोणावर न बोलता आपल्याला जिथं होळी फेकलेली आहे ना तिथं जायचं आहे आणि तो नारळ होलिकेमध्ये दहन करायचा आहे आणि होलिके मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घरासाठी की जे काही मी आत्ता उतारा करत आहे तर त्यातून म्हणजे जे काही घरातली निगेटिव्ह ऊर्जा आहे, दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे, त्यांचा नाश इथंच होऊ देत, घरात सुखशांती लाभू देत. तर ही आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तिथून सुद्धा घरी कोणीही जरी बोललं तरी सुद्धा कोणावर बोलायचं नाही. मी तर म्हणते त्याच्यासाठी उशिराने तुम्ही हा उतारा करा. कसं उशिराने केलं म्हणजे तिथं कोणीच नसतं, आपल्याबरोबर बोलणारं सुद्धा कोणीच नसतं, त्याच्यामुळे उशिराने तुम्ही उतारा केला तर अतिउत्तम. तर बघा, हा उतारा म्हणजेच केल्यानंतर ना तुम्हाला तिथे होळिकीमध्ये जाऊन दहन करायचं, प्रार्थना करायची आणि तिथून डायरेक्ट आपल्या घरी यायचं. आणि घरी आल्यानंतर ना आपल्याला हातपाय धुवूनच घरात यायचं आहे. बघा, आता एखाद्याचा फ्लॅट वगैरे असतो, तिथं आपल्याला काही हातपाय वगैरे धुता येत नाहीत, तर तिथं काय करायचं आपल्याला, जरी तुम्ही एक ग्लासभर किंवा तांबेभर जरी पाणी बाहेर ठेवलं तर तुम्हाला उतारा करून आल्यानंतर ना तुम्हाला ते पाणी स्वतःच्या अंगावरती थोडं थोडं असं शिंपडायचं आहे. नंतर घरात यायचं, आपल्याला स्वच्छ हातपाय धुवायचे, नंतरच घरच्यांवर बोलायचं आहे. तोपर्यंत कोणावरच आपल्याला बोलायचं नाहीये. हा उतारा म्हणजे करून येस तोपर्यंत तरी. आणि त्याच्यानंतर तुम्ही हातपाय धुतल्यानंतर तुम्ही सगळ्यांवर बोलला तरी देखील चालतं. फक्त शक्यतो मी सांगते हा उतारा जरी उशिराने केला तर अतिउत्तम, कारण त्या टायमिंग कसं कोणीही ओळखीचं भेटतं. आणि हा जेव्हा उतारा करताना तुम्ही तर हा उतारा करत असताना कोणाला सांगायचं नाही की मी हे हे उतारा करते आणि कशासाठी करते ते. कारण कसं असतं की आपण जे काही करतो ना सेवा, आणि त्यात जर तुम्ही कोणाला म्हणजे जे काही उतारा करता ते जर तुम्ही सांगून जर करत असाल ना तर त्याचं फळ तेवढं भेटत नाही. कारण एखाद्या व्यक्तीला आपलं खरंच चांगलं झालेलं बघवत नसतं. त्याच्यामुळे जर तुम्ही असं काही करत असाल आणि तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला सांगून करत असाल ना तर त्याची सुद्धा नजर आपल्याला लागते. त्याचं सुद्धा म्हणजे म्हणतात ना, आपण म्हणतो एखाद्या व्यक्तीला आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, तर तसंच असतं. तुम्ही एखादी गोष्ट जर मनापासून जर करत असाल आणि ती जर एखाद्या व्यक्तीला कळत असेल ना तर खरंच त्याची थोडीफार तरी मी म्हणते निगेटिव्ह ऊर्जा ती आपल्या घरात येत असते. कारण कुठलीही व्यक्ती असली तरी त्याला आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. त्याच्यामुळे मी तर म्हणते जेव्हा तुम्ही ही सेवा करत असाल ना तर ते कोणाला सांगू नका, गुपचूपमध्ये करा. आणि जे काही तुम्हाला सांगितलेत नियम अटी तर ते करूनच म्हणजे ते पूर्ण करा की कोणावर बोलू नका. सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हा उतारा करता येणार नाही, भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्हाला हा उतारा करता येणार नाहीये. तर काही काही अटी आहेत ते बघूनच तुम्ही हे सगळं करा. तर बघा की तुम्हाला हे सगळं समजलं असेल मी सांगितलेलं ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.